अफगाणिस्तानच्या एका 13 वर्षाच्या मुलाने असा काही कारनामा केलाय की त्या कारनाम्यामुळे राजधानी दिल्लीतील इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि अफगाणिस्तानमधील काबूल विमानतळापर्यंत जे काही अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये एकच मोठा गोंधळ उडाला त्या मुलामुळं. बरं एवढंच नाही तर त्या विमानातील जे प्रवासी होते ते सगळे प्रवासी या मुलामुळं काही काळ हवालदिल झाले होते. अफगाणिस्तानमधील कुंदूज भागातील हा अवघ्या 13 वर्षांचा मुलगा रविवारी विमानाच्या लँडिंग गिअरच्या वरच्या भागात लपून काबूलपासून दिल्लीत पोहोचला होता. आणि विशेष म्हणजे एवढ्या उंचीवर ऑक्सिजनची कमतरता आणि प्रचंड थंडी असूनही तो जिवंत राहिला. त्याला तज्ज्ञ सुद्धा एक चमत्कार मानत आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर काम एअरलाइन्सच्या विमानाच्या फ्लाईट नंबर RQ 4401 च्या पायलटने एका मुलाला विमानाजवळ फिरताना पाहिलं. त्यानंतर त्यांनी लगेचच विमानतळावर तैनात असलेल्या CISF च्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना त्याबाबत, त्या मुलाच्या फिरण्याबाबत माहिती दिली. सुरक्षा रक्षकांनी त्या मुलाला चौकशीसाठी टर्मिनल 3 वर नेलं. त्या मुलाची चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर कळलं की तो लपून गुपचूप काबूल विमानतळावर गेला आणि तिथल्या अधिकाऱ्यांची नजर चुकून तो मुलगा विमानाच्या मागील भागातील लँडिंग गिअरमध्ये पोहोचला. चौकशी दरम्यान काम एअरलाइन्सच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना लँडिंग गिअरच्या कंपार्टमेंटमध्ये एक छोटा लाल रंगाचा स्पीकर सुद्धा सापडला. कदाचित तो त्या मुलानेच आणला असावा अशी शक्यता सुरक्षा कर्मचाऱ्यांकडून वर्तवण्यात येत आहे. चौकशीनंतर विमान सुरक्षित असल्याचं जाहीर करण्यात आलं आणि कोणतंही नुकसान किंवा कोणताही दहशतवादी कट नसल्याचं सुद्धा सांगण्यात आलं. या मुलाची संपूर्ण ओळख आणि नाव अद्याप तरी उघड करण्यात आलेलं नाही. पण एवढं सगळं घडल्यानंतर काही गोष्टी या समोर आल्या आहेत आणि त्या अशा आहेत की विमानतळाच्या रनवेवर 24 तास देखरेख ठेवली जाते आणि रनवे ही जागा विशेष सुरक्षा कवचाखाली येत असते. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणीही अगदी मोठ्यातला मोठा अधिकारी सुद्धा रनवेवर जाऊ शकत नाही. बरं, एखादा अधिकारी चुकून जरी रनवेवर गेला तर सगळे उड्डाणं थांबवली जातील आणि सामान्य तपासणी जे काय आहे त्या प्रोसेस करून मग पुढं विमानं पाठवली जातात, विमानतळ नियंत्रणाखाली आणलं जातं. त्यामुळं हा मुलगा विमानापर्यंत पोहोचल्यामुळं काबूल विमानतळावरील सुरक्षा व्यवस्थेवर आता जगभरातून थेट प्रश्न उपस्थित झाले आहेत. एखादी व्यक्ती विमानात लपून प्रवास करून आपल्या इच्छितस्थळी पोहोचण्याची ही पहिलीच वेळ नाही. पण पण विमानाच्या मागच्या भागात लपून प्रवास करण्याची ही जगातील कदाचित पहिलीच घटना असेल. ज्या परिस्थितीमध्ये तो मुलगा काबूलपासून दिल्ली असा प्रवास करत आला, त्या परिस्थितीत एखादा माणूस काही वेळातच बेशुद्ध झाला असता आणि त्याचा मृत्यूसुद्धा झाला असता, असंही एक्सपर्टनी म्हटलेलं आहे. पण विमानाचा लँडिंग गिअर नेमका कुठं असतो? तर विमानानं उड्डाण केल्यानंतर ज्या ठिकाणी विमानाची चाकं फोल्ड होतात, दुमडली जातात, त्या ठिकाणीच विमानाचे लँडिंग गिअर कंपार्टमेंट असतं. कोणत्याही विमानाचं लँडिंग गिअर कंपार्टमेंट जे असतं ते प्रचंड धोकादायक, अतिशय धोकादायक भाग असतो. तिथे जाणाऱ्या वा लपणाऱ्या व्यक्तींना तीव्र थंडी, खूप म्हणजे खूप थंडी आणि ऑक्सिजनची कमतरता जाणून फार मोठा धोका निर्माण होऊ शकतो. विमानाच्या टेक ऑफ नंतर लँडिंग गिअर हे आतमध्ये फोल्ड केले जातात. अशा वेळी जी व्यक्ती लँडिंग गिअरच्या कंपार्टमेंटमध्ये लपली असेल ती विमानाच्या त्या चाकांमध्ये चिरडण्याचा प्रचंड मोठा धोका सुद्धा असतो. अर्थातच यामुळे त्या व्यक्तीचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. पण सगळा प्रवास करून तो मुलगा काबूलपासून दिल्लीपर्यंत पोहोचला हे मात्र विशेष ठरलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.